आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. आंतरराष्ट्रीय योग दिन धुळ्यात मोठ्या उत्साहात साजरा. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त धुळे शहरातील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर योग दिवस संयोजन समितीच्या वतीने सामूहिक योगाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार अनुप अग्रवाल यांच्यासह प्रशासनातील अधिकारी आणि धुळेकर नागरिक तसेच विविध शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सूर्यनमस्कारासह योगाचे विविध प्रकार सादर करण्यात आले. तसेच या योग दिनानिमित्त विविध शाळांचे विद्यार्थी, पक्ष संघटना आणि शासकीय अधिकारी सहभागी झाले असल्याची माहिती योग दिवस संयोजन समितीचे प्रमुख ओमप्रकाश खंडेलवाल यांनी यावेळी दिली.
दोन्ही हात सरळ करा. या स्थितीला म्हणतात भुजंगासन.
ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
भुजंगासन.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जगाला योगाचं महत्त्व पटवून दिलं आणि 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून घोषित केला. आणि 2015पासून, 10 वर्षापासून आजचा हा 11वा योग दिन आहे. आणि 10 वर्षापासून इथे धुळ्यामध्ये योग दिन संयोजन समिती आणि जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने, त्याचप्रमाणे सर्व जे योगाचे जेवढे संघटना असतील, मग ते पतंजली असतील, मग योग विद्याधाम असेल, या विविध ज्या संघटना, ज्या आर्ट ऑफ लिव्हिंग असेल, सगळे जे काही संघटना आहे ते सर्व मिळून आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पोलीस कवायत मैदानावर आम्ही योगाचे आजचं हे योग दिन साजरा आम्ही केलेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.